नमस्कार, माझं नाव आहे Pooja Bansode. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कचोरी रेसिपी. मूग डाळीची ही कचोरी आहे. खायला एकदम चविष्ट आणि छान अशी सुंदर अशी लागणारी ही रेसिपी आहे आणि झटपट अशी तयार होणारी. तुम्ही घरच्या घरी सहज सोप्या पद्धतीने बनवू शकता अशा या कचोऱ्या आहेत. तर चला यासाठी काय काय लागतं आपण बघूया. आहोत मैदा. हा मैदा मी तुम्हाला दाखवण्यासाठी घेतलेला आहे. मी अर्धा किलो मैद्याच्या कचोऱ्या करणार आहे. मुगाची डाळ आपण 2 ते 3 तास पाण्यामध्ये भिजू घातलेली आहे. लाल तिखट, हिरव्या मिरच्या, अद्रक, ही हळद घेतलेली आहे, जिरं, सौंफ, ओवा आणि हा चाट मसाला आहे. आणि आपण मीठ आणि तेलाचा वापर करणार आहोत. एवढ्या गोष्टी आणि थोडीशी साखर पण आपण यूज करणार आहोत. हे बघा, ही थोडीशी साखर पण आपण यामध्ये टाकणार आहोत. चला आता आपण करू. हे बघा, सर्वात आधी मी मैदा असा छानपैकी चाळणीतून चाळून घेणार आहे. अशा पद्धतीने बघा मी सर्व मैदा चाळून घेतलेला आहे. मी साधारणतः 2 पळ्या असं तेल तपायला ठेवलेलं आहे. हे तेल आपल्याला एकदम कडक असं तपू द्यायचं आहे, म्हणजे ते आपण मैद्याला मोहन घालणार आहोत. तेल असं छान आपल्याला गरम कडक कडक तेल होऊ द्यायचं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण हे मैद्यावर टाकूया. अशा पद्धतीने तेल टाकलं की मैदा हे झुवून निघला पाहिजे.
थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला असं व्यवस्थित छान असा एक गोळा याचा करून घ्यायचा. पद्धतीने आपण आता त्यावर एक झाकण ठेवून याला अर्धा एक तास साईडला ठेवू. तोपर्यंत आपण कचोरीचा मसाला तयार करून घेऊ. बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये अद्रक, मिरच्या, चाट मसाला आणि आपण जे सगळे काढले ते सगळं टाकून घ्यायचं आणि याला आपण मिक्सरमध्ये फिरवून एक जास्त बारीक नाही असं हे करून घ्यायचं. हे बघा, आपण पाणी व न टाकता हे मिश्रण काढलेलं आहे. आता याच बाउलमध्ये मी मुगाची डाळ टाकून हिला पण अशी अर्धाली होऊ द्यायची आपल्याला, जास्त बारीक अशी काढायची नाही. हे बघा, अशा पद्धतीने खूप बारीकही नाही आणि जाडही नाही. तर राहिलेली डाळ पण आपण सेम पद्धतीने काढून घेऊया. हे बघा, बाकीची डाळ पण आपण अशा पद्धतीने काढून घेतलेली आहे. आपली डाळ आणि वाटलेला आपला मसाला तयार आहे. तर आता आपण एका साईडला कढईमध्ये तेल टाकूया. तेल थोडंसं जास्त टाकायचं आहे, कारण की आपल्याला डाळ एकदम मोकळी मोकळी अशी झालेली पाहिजे. तेल गरम झालं की त्यात आपल्याला आपण काढलेला मसाला ॲड करायचा आहे. थोडासा असा झाला की त्यामध्ये आपल्याला वाटलेली डाळ ॲड करायची. हे बघा, यामध्ये आपण आपली सर्व डाळ आणि मसाला ॲड केलेला आहे. ही डाळ करताना खाली खूप चिकटते म्हणून थोडंसं तेल आपण आधीच जास्त टाकलेलं आहे. त्याला छान परतून घ्यायचं आहे.
छान असं सुक्का हे पूर्ण मोकळी मोकळी होण्यापर्यंत आपल्याला ही हे करून घ्यायची आहे. पूर्ण एक खालची डाळ आपल्याला हे बघा हे अशा पद्धतीने खरडून खरडून घ्यायची आहे. नॉनस्टिकचं शक्यतो नॉनस्टिकचे हे कढई भांडे यावेळेस यूज करायचे, कारण की डाळ ही खूप खाली चिकटते. अशा छान अशी हळवत राहायची खालून. तर यामध्ये बघा मी अर्ध लिंबू घेतलेले आहे, ते पिळून टाकते. तुम्हाला लागेल तर तुम्ही आमचूर पावडरही या जागी यूज करू शकता. हे बघा आता हे दाणे दाणे असे मोकळे व्हायला सुरुवात होत झालेली आहे. मी थोडंसं तेल ॲड करते.
अशा पद्धतीने आता आपण ही काढून घेऊया खाली. अशा पद्धतीने आपण ही खाली काढून घेतलेली आहे. याला असं मोकळं करून ठेवायचं आहे जेणेकरून ते थंड होईल. हा एक कचोरीत भरायचा मसाला, याला छान थंड होऊ देऊ आपण. यामध्ये मी आता थोडासा वरतून चाट मसाला ॲड करते. तर मिक्स करून आता आपण याला थंड होऊ देऊ. अशा पद्धतीने बघा आपला कचोरीत भरण्यासाठीचा मसाला तयार आहे. आता आपण आपल्या पिठाकडे येऊ. हे बघा, घट्ट गोळा मळून ठेवला होता तरी पण कसा छान असा मुरजलेला आहे. आता याचे आपल्याला बारीक बारीक असे हे गोळे तळून घ्यायचे आहे अशा साईजचे. तुम्हाला जशा साईजची कचोरी लागते, मी छोट्या छोट्याच करणार आहे म्हणून छोटे छोटे गोळे घेऊ. अशा पद्धतीने परत असे आपण याचे छोटे छोटे बाउल तयार करून अशा पद्धतीने हे बघा अशा प्रकारे.
अशा प्रकारे आपल्याला हे करून घ्यायचं आहे. हे बघा, आणि पिठाचा आपल्याला छोटासा असा एक बॉल बनवून घ्यायचा आहे. हा आता आपल्याला याच्यामध्ये भरायचा आहे. एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते आपण काढून घेऊया अशा पद्धतीने. बघा, आता दुसरा पण आपण सेम अशाच प्रोसेसने करणार आहोत. अशा पद्धतीने. आणि आता आपल्याला टाकता वेळेस त्याला अशा पद्धतीने सगळीकडे आपल्याला मसाला आतला पसरून घ्यायचा आहे. हे बघ, अशा पद्धतीने. आता बाकीचे आपण अशाच पद्धतीने करून घेऊया. बघा, दुसऱ्या साईडला लगेच मी तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. कचोरी तळण्यासाठी आपल्याला तेल असं भरपूर प्रमाणात घ्यायचं, एकदम मोकळं तेल आपल्याला राहिलं पाहिजे. आता तेल आपण कडक तपू देऊ आणि मग मीडियम फ्लेमवर गॅस करूया. हे बघा, आता आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्यात आपल्या कचोऱ्या टाकूया. गॅस एकदम बारीक याच्यावर ठेवायचा आहे आपल्याला, म्हणजे कचोऱ्यामध्ये पर्यंत छान अशा होतात. कचोरी तळताना आपल्याला घाई अजिबात करायची नाही आहे. जेवढ्या बसतील तेवढ्याच कचोऱ्या आपल्याला एका वेळेस कढईत टाकायच्या. कचोऱ्या झाल्या की आपोआप वरती येत.
अशा वरती आले की आपल्याला मग पलटी करायची. जेवढ्या कढईत बसतील तेवढ्याच आपल्याला कचोरी टाकायच्या, जास्त गर्दा करायचा नाही. अशा मधून मधून हलवत राहायच्या, म्हणजे त्या अशा छान मधपर्यंत फुलतात. हे बघा, हे बघा, अशा प्रकारे आता आपण याला साईड अशा पद्धतीने आपण याला हे करून घेऊया. कचोरी होण्यासाठी 15 ते 20 मिनिटं आपल्याला 10-10 मिनिटं एका एका साईडला अशा छान होऊ द्यायच्या. त्यावेळेस ज्यावेळेस त्या अशा छान याच्यावर मंद आचेवर झाल्या त्यावेळेस त्या आतपर्यंत खुसखुशीत अशा होतात, नाही तर आतमध्ये मग असा मैदा मैदा लागतो कच्चा राहिलेला. म्हणून आपल्याला कचोरी तळताना एकदम शांततेनेच काम करायचं आहे, घाई वगैरे करायची नाही. हे बघा, त्याला आपण साईडला पलटून घेऊया. अशाच पद्धतीने आपल्याला ह्या बारीक गॅसवर होऊ द्यायच्या. ह्या होतात तोपर्यंत आपल्याला बाकीच्या कचोऱ्या करून घ्यायच्या त्याच पद्धतीने. हे बघा, असं छान कलर येईपर्यंत आपल्याला आपल्या कचोऱ्या करायच्या. हे बघा कशा छान अशा ह्या फुलून आलेल्या आहेत.
कचोऱ्या होत आले की त्याच्या बाजूला निघणारे बबल्स हे आपोआप थांबतात. हे बघा, दोन्ही साईडने आपल्या कचोऱ्या एकदम छान अशा झालेल्या आहेत. आता आपण याला काढून घेऊया. आता याला आपण थंड होऊ देऊ. हे बघा, आता आपण दुसऱ्या कचोऱ्या आपल्या टाकलेल्या आहेत, त्या पण आपण अशाच प्रकारे तळून घेणार आहोत. हे बघा, अशाच पद्धतीने आपल्याला छान अशा या तळून घ्यायच्या आहेत. आता आपण याला पण काढून घेऊया. जे कचोऱ्या आपण टाकून घेऊया. हे बघा, आता बाकीच्या पण आपण अशा पद्धतीने तळून घेऊया. बघा, छान अशा आता कचोऱ्या आपल्या फुललेल्या आहेत. हे बघा, अशा प्रकारे छान आपल्या कचोऱ्या कशा छानपैकी फुललेल्या आहेत. आता आपण या काढून घेऊया.
हे बघा, अशा प्रकारे आपण आपल्या सर्व कचोऱ्या तळून घेतलेल्या आहेत. पद्धतीने आपल्या कचोऱ्या तयार आहेत. तुम्ही गरम गरम यांना खाऊ शकता किंवा महिनाभरासाठी याला स्टोअरही करून ठेवू शकता. खराब न होणाऱ्या अगदी कुरकुरीत क्रंची अशा ह्या कचोऱ्या आहेत. यासोबत आपण चिंचेचं आणि गुळाचं पाणी केलेलं आहे. याची रेसिपी मी माझ्या चॅनलवर टाकलेली आहे, तुम्ही त्यावर बघू शकता. अशाच रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you for watching.